नमस्कार, Knowledge Safar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. sangli जिल्ह्यातील 32 शिराळा हे गाव nagpanchami दिवशी केल्या जाणाऱ्या जिवंत नागांच्या पूजेसाठी प्रसिद्ध आहे. पण याच गावात जिवंत नागांची पूजा का केली जाते याविषयीची माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. पौराणिक संदर्भानुसार शिराळा या गावचं नाव श्रीयालय असं असल्याचं आढळतं. करवीर महात्म्य ग्रंथात येणाऱ्या वर्णनानुसार या गावात अंबामातेने 7 दिवस वास्तव्य केल्यामुळे या गावाला श्रीयालय असे नाव मिळाले. पुढे याचाच अपभ्रंश होऊन शिराळे किंवा शिराळा असे या गावाला म्हटले जाऊ लागले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शिराळ्याच्या परिसरातील 32 खेड्यांचा महसूल येथील भुईकोट किल्ल्यात जमा केला जात असे, म्हणून याच शिराळा गावचे 32 शिराळा असे नाव पडले. सह्याद्रीच्या कुशीत व वारणा मोरणा नद्यांच्या खोऱ्यात निसर्गसंपन्न असं हे शिराळा गाव. याच गावात साधारणपणे 9व्या ते 12व्या शतकाच्या दरम्यान नाथ संप्रदायातील नवनाथांमधील दुसरे navnath श्री gorakshnath येथे वास्तव्यास व तपास होते. येथील डोंगर रांगामध्ये ते गुहेत तप करत आणि भिक्षेसाठी शिराळा गावी येत. एके दिवशी भिक्षेसाठी ते एका शिराळा गावातील घरापुढे उभे राहिले. अलक निरंजन असा नाद केला, पण बराच वेळ झाला तरी त्या घरातून bhiksha वाढण्यासाठी कोणीच बाहेर येईना. गोरक्षनाथांनी पुन्हा अलकनाद केला तेव्हा त्या घरातील स्त्री bhiksha घेऊन घाईने बाहेर आली व आज nagpanchami असल्याने मातीच्या नागाची पूजा करत असल्यामुळे bhiksha वाढण्यास विलंब झाल्याचे सांगितले. तेव्हा गोरक्षनाथांनी आपल्या योग सामर्थ्याने आपल्या झोळीतून जिवंत nag बाहेर काढला व त्या माऊलीस त्या जिवंत नागाची पूजा करण्यास सांगितले. ज्या घरातील स्त्रीला त्या जिवंत नागाची पूजा करण्यास सांगितले ते घर होते महाजनांचे. तेव्हापासूनच 32 शिराळा या गावात जिवंत नागांच्या पूजनास सुरुवात झाली. आजही या 32 शिराळा गावात गोरक्षनाथांचा मठ असून त्यांनी लावलेले गोरक्ष चिंचेचे दुर्मिळ औषधी झाड याच मठाच्या परिसरात आहे. अशा प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी माझ्या Knowledge Safar या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.